ओम नमः पार्वती पते, हर हर महादेव. राम राम मंडळी, हर महादेव, जय शिवराय, जय भीम. भावानो, व्हिडिओला पूर्ण बघा आणि आवडला ना लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, परंतु व्हिडिओ पूर्ण बघा. भरपूर भाऊ मला म्हणतात की तुम्ही कमेंटचे रिप्लाय देत नाहीये. भाऊ, मी सगळ्यांचे रिप्लाय देतोय, परंतु मला वेळ कमी असतो, त्याच्यामुळे मी सगळ्यांचे रिप्लाय देऊ शकत नाही. परंतु मी होईल तेवढे, शक्य तेवढं मी सगळ्यांचे प्रश्नाचे उत्तर देतोय. बरेच भाऊ मला काय म्हणतात, तुम्ही फक्त सांगतात, तुम्ही कामाला लावत नाही, तुम्ही काम सांगत नाही, कुठे जायचं, काम कसं करायचं, कसं काम मिळेल भारतीय देशात, तुम्ही सांगत नाही. आपल्या चॅनलवरती जा, भरपूर व्हिडिओ मी बनवले, त्याच्यावरती भरपूर डिटेलमध्ये मी माहिती सांगे सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला नक्कीच आवडेल. तुम्ही एकदा चॅनलवरती जा आणि माझे व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला कळेल. सुरुवातपासूनच तुम्हाला माहिती सांगत आलो एकदम पूर्ण. तर आजच्या व्हिडिओमध्ये पण ना मी अशाच कामाच्या विषयी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्हाला व्हिडिओला पूर्ण बघायचा आहे आणि कमेंटमध्ये मला नक्की कळवायचं आहे की तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला. बाहेरच्या देशात काम कसं मिळतं माहिती आहे का? म्हणजे दोन रस्ते असतात, दोन रस्ते असतात बाहेरच्या देशात येण्यासाठी. एक असतो जो असतो एजंटकडनं येण्याचा. तर एजंटकडनं कसं असतं माहिती आहे का, म्हणजे तुम्ही जर पास जरी नाही झाले इंटरव्ह्यूमध्ये तरी तुम्हाला काम मिळतं, म्हणजे एजंट जास्त पैसे घेतो. आणि दुसरं असतं कन्सल्टन्सी ऑफिस. ऑफिसच्या मार्फत जर तुम्ही आलात ना, म्हणजे एकदम सेफली तुम्ही येता इथे, म्हणजे तुमच्यासोबत फसवणूक होणार नाही आहे. भरपूर भाऊ मला म्हणतात की आम्ही कन्सल्टन्सी ऑफिसमध्ये गेलोय, आम्हाला पैसे मागितले, आम्ही फेल होतोय, आम्हाला पास करत नाही आहे. तर ते कसं असतं माहिती आहे का, थोडेफार पैसे जर त्यांना जास्त दिले ना तर ते काम होतं तुमचं. आणि फ्रीमध्ये बाहेरच्या देशात काम मिळत नाही आहे. युपी बिहारवरनं लोक मुंबईला येतात, ऐंशी ऐंशी हजार रुपये त्या कन्सल्टन्सी ऑफिसची फी देतात आणि मग दुबईला कामाला येतात. दोन तीन महिने काम केलं का तुमचे पैसे ते निघून जातात. तर कन्सल्टन्सी ऑफिसच्या बद्दल भरपूर व्हिडिओ मी बनवलेत आणि मी दुबईला कसं आलतो मी तुम्हाला ते पण सांगितलं आहे. परंतु आज मी तुमचा वेळ जास्त घेत नाही आहे, कारण की तुम्हाला पण वेळ नाही आणि मला पण वेळ नाही आहे. मी तुम्हाला डायरेक्टली सांगण्याचा प्रयत्न करतोय. जेव्हा तुम्ही ऑफिसमध्ये जासाल ना, कन्सल्टन्सी ऑफिसमध्ये जे काही कंपनीचा इंटरव्ह्यू येईल ना, तुम्ही ते इंटरव्ह्यू पास करा. इंटरव्ह्यू पास झाल्यानंतर तुम्हाला कंपनी ऑफर लेटर देईल. ऑफर लेटर चेक करा, ऑफर लेटरवरती बघा तुम्हाला किती पगार मिळते. जर कंपनी जर लिहून देत असेल तर ऑफर लेटरमध्ये की आम्ही विजाचे पैसे कट करू, आम्ही विजाचे पैसे कापून घेऊ, आम्ही तुम्हाला तासाच्या हिशोबाने पैसे देऊ, तर मग अशा कंपनीमध्ये नाही जायचं. तुम्हाला काय आहे, विजा फ्री पाहिजे आणि तासाप्रमाणे पैसे नको, पैसे नाही पाहिजे. तासाप्रमाणे तुम्हाला काय वाटेल माहिती आहे का, अरे एका तासाचे तर आठ धरम मिळणार आहे, मी बारा तास काम करीन, मी पंधरा तास काम करीन, तर असं होत नसतं. त्याच्यामध्ये तुम्हाला सुट्टी वगैरे भरून मिळत नाही आहे. आणि जे तासानं जे पैसे देतात ना ते एकदम छोट्या छोट्या कंपन्या असतात, एकदम म्हणजे छोट्या छोट्या दहा दहा पंधरा पंधरा माणसं ठेवून हे लोक असे काम करतात. आणि काही कंपन्या अशा असतात ना की तीन तीन महिने माणसाला पगार देत नाही आहे, तीन तीन महिने दोन दोन वर्ष घरी जाऊ देत नाही आहे, तुमचं पासपोर्ट ठेवून घेतात. तर अशा कंपनीमध्ये नाही यायचं. तुम्हाला ऑफर लेटर चेक करायचं आहे, तुम्हाला मंथली तुम्हाला बेसिक किती दिली, तुम्हाला अलाउन्स किती दिलं, फूड अलाउन्स, तुम्हाला राहण्याची सुविधा दिली का, तुम्हाला ट्रान्सपोर्टेशन दिले का, हे सगळं वाचायचं. जर वाचता येत नसेल तर ज्यांच्याकडनं ज्या ज्याला वाचता येत असेल ना त्याच्याकडनं वाचून घ्या, इंग्लिशमध्ये असतं. आणि मग जर तुम्हाला जर याच्यामध्ये सगळं जर तुम्हाला सुविधा दिलेली आहे, तुम्हाला विजा फ्री दिलेला आहे, तर मग अशा कंपनीमध्ये यायचं. कारण की ह्या कंपन्या ज्या असतात ना ह्या माणसाला फसवत नाही आहे. तुम्हाला जे कामासाठी सांगितलं ना त्याच कामामध्ये तुम्हाला इथे आणणार आहे. काही अशा कंपनी असतात तुम्हाला सांगणार की तुम्हाला आम्ही इलेक्ट्रिशियनमध्ये आणू आणि इकडे आणणार तुम्हाला माती वाती खो खोदण्यासाठी ठेवणार आणि तुम्हाला तासाचे पैसे तासाप्रमाणे पैसे देणार.
तर असं जर तुम्ही अशा जर कंपनीमध्ये जर असं जर तुम्हाला ऑफिसमध्ये सांगत असेल ना तर अशा कंपनीमध्ये नाही यायचं आणि मोठे मोठे ऑफिसमध्येच जाऊनच तुम्हाला इकडे काम मिळतं. भरपूर भाऊ मला म्हणतात की तुम्ही काम तुम्ही काम द्या. मी प्रयत्न तर करतोय तुम्हाला काम देण्याचा, परंतु माझ्याकडं एवढं शक्य नाही आहे की मी तुम्हाला सगळ्यांना काम देऊ. मी तुम्हाला फक्त एक रस्ता दाखवतोय, तुम्हाला एक मी मार्ग दाखवतोय की तुम्हाला कशा प्रकारे तुम्हाला बाहेरच्या देशात काम मिळेल. आता बघा, उत्तर प्रदेश बिहारवरनं माणूस मुंबईला येतोय आणि इकडनंच रशियाला जातोय, कोणी युरोपला जातोय, कोणी कॅनडामध्ये जातोय, कोणी गल् गल्फच्या देशामध्ये येतोय. गल्फच्या देशामध्ये येणं ना सगळं सोपं आहे. जे युरोप, कॅनडा, ऑस्ट्रेलिया हे जे बाहेरचे देश आहेत ना, इकडे जाण्यासाठी पैसे खूप लागतात. जर एवढे पैसे जर आपल्याकडे गरीबाकडे असते तर आपल्याला ह्या देशामध्ये जायची काय गरज आहे? आपण तिकडेच सुखी राहू ना, काही ना काहीतरी बिझनेस करू, काही ना काहीतरी व्यापार करू. परंतु गल्फच्या देशामध्ये ना सगळ्यात स्वस्त असतं इकडे येणं. गल्फच्या देशामध्ये येण्यासाठी ना फक्त पंचवीस ते चाळीस हजार रुपये लागतात. जर तुमचं काम तुमच्या कामावरती आहे, तुम्ही कुठल्या कामात जातात, जर तुमचं मोठं काम असेल, तुमची मो जास्त पगार असेल तर मग एक एक लाख रुपये पण लागू शकतात. परंतु माझ्याप्रमाणे जे लेबर कॅटेगरीमध्ये जे टेक्निशियनमध्ये येतं ना तर पंचवीस ते चाळीस हजार रुपये ह्या कन्सल्टन्सी ऑफिसचा चार्ज असतो. जर तुम्हाला पास वगैरे करत नाही तर प्रयत्न करून बघा कन्सल्टन्सी ऑफिसला जरा दहा पाच हजार रुपये जास्त देण्याचा तुम्ही त्यांना सांगा की आम्ही दहा हजार जास्त देऊ. दुबईच्या कंपनीमधले जे इंजिनियर असतात, जे एच आर डिपार्टमेंट असतो, ते तुमचा इंटरव्ह्यू घेण्यासाठी येतं. जर तुम्ही पास झालात ना तर तुमचं पहिलं मेडिकल होतं. मेडिकल झाल्यानंतर एका महिन्याच्या आतमध्ये व्हिसा येतो. ते कंपनीवरती असतं की किती लवकर तुम्हाला बोलावता येईल. आणि कंपनी प्लॅन टिक कंपनी प्लेनचं विमानाचं तिकीट वगैरे सगळी मोफतमध्ये देते. म्हणजे पंचवीस ते चाळीस हजारामध्येच तुमचं पूर्ण काम होतं. तेच जर तुम्ही एजंटकडे गेलात तर एजंट तुमच्याकडनं ऐंशी हजार एक लाख रुपयाची मागणी करेल आणि तुमच्याकडनं भरपूर पैसे घेईल तो. एवढे पैसे काही लागत नाही गल्फच्या देशासाठी. त्याच्यामुळे मी जास्त करून गल्फच्या देशामध्ये येण्याचं तुम्हाला मी प्रोत्साहन देतोय. इकडे पण पगार वगैरे भरपूर आहे. भरपूर प्रयत्न करतो मी सांगण्याचा. कोण आणखी काही जर माहिती हवी असली कमेंटमध्ये मला नक्कीच कळवा, तुमच्या प्रश्नाचं मी उत्तर देईल. खूप वेळ काढून आणि खूप मेहनत करून मी व्हिडिओ बनवला आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम.